मित्रांनो, आम्ही रुईभर इथं आलेलो आहोत, तालुका जिल्हा धाराशिव. तर एक नंबर टॉप क्वालिटी जोडी आहे, दाताला दात चार चार दात आहे. तर बघून घ्या, ही जोडी विक- विक्रीसाठी आहे, बघून घ्या. कामाची वगैरे फुल गॅरंटी देणार मालक. एक नंबर एकसारखी जोड आहे टॉपची, बघून घ्या. पास पडली तर तुम्ही तुम्हाला नंबर दिला जाईल, त्या नंबरवर संपर्क करून हे तुम्ही जोडी खरेदी करू शकता. नमस्कार मित्रांनो, आम्ही रुईभरमध्ये आलेलो आहो. बघा, ही एक नंबर टॉप क्वालिटी जोड आहे, चार चार दात आहे दाताला, बघून घ्या. तुम्हाला फिरवून वगैरे दाखवू, किंमत वगैरे जाणून घेऊ, मोबाईल नंबर पण घेऊ आपण. घ्या जरा पुढे.
थांबा थांबा.
दाता दाखवा यांचे.
थांबा, पलकन धरा बे.
बघून घ्या मित्रांनो, दाताला चार चार दात आहे. पलीकडले दाखवा.
चल चल.
हम्म. कामाची गॅरंटी वगैरे देणार ना?
फुल.
फुल कामाला झोपून.
झोपून.
मारली, बसली, उठली तुमची गॅरंटी.
आमची गॅरंटी.
आपलं गाव रुईभर, तालुका जिल्हा धाराशिव.
रुईभर, धाराशिव. फिरून राजाला.
मग फिरवा जरा पुढे घ्या.
चल तिथं गांगवा.
हम्म, पळवा. हे!
हा हा हा. अरे जा.
अरे.
हा हा हा.
मोबाईल नंबर हा.
अबे, मोबाईल नंबर सांग तुझा.
मोबाईल नंबर
माहिती सांग, माहिती सांग.
माझा काय रे, माझा नंबर
बारा बारा बारा.
शहाण्णव एकोणनव्वद सत्तावीस अठ्ठावन्न सदतीस.
शहाण्णव एकोणनव्वद सत्तावीस अठ्ठावन्न सदोतीस.
एकोणनव्वद सत्तावीस अठ्ठावन्न सदतीस. बालाजी गव्हाणे.
बालाजी गाव आणि मालकाचं नाव आहे मित्रांनो. यांचं गाव आहे रुईभर, तालुका जिल्हा धाराशिव. जर तुम्हाला ही घ्यायची असली तर या नंबरवर कॉल करून तुम्ही खरेदी करू शकता.